हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, हो का आज काय आहे ना, नुसतं आबाळ आबाळ आलंय आमच्याकडं. आज आबाळच आहे. लाईट लाव शिवण्या बाहेरची. दिवसभर असं झाकळूनच आहे बघा. जंपराला हुक बसावते आता. ही जम्पर आहे ना उद्या म्हणजे आता घडीभरच्यानं याच गिरायक यायचंय न्यायला, त्याच्यामुळं पटापटा उरकायचं चाललंय. आज काय सकाळपासून भाऊ बहिणीनं व्हिडिओच नाही टाकला, म्हणलं चला व्हिडिओ टाकावा आता एखादा. जम्पर गुतली ना मग ध्यान होत नाही मला, असं होतंय बघा. तरी बी टाइम काढून टाकीत असते बरं का, पण काय काय वेळेस ध्यानातच येत राहत नाही अहो भाऊ बहिणीनं. एका म्हणजे एकाच कामातून हे होऊन जात नादवून, तसा प्रॉब्लेम होतोय बघा. एका मोराच्या झाडाची छटणी केली आज मी. हे काय ह्या दाखवते तुम्हाला. हो का, ह्या मोराच्या झाडाची जरा उलशीक छटणी केली. हे काय खाली पडलेलं दिसतंय का? हम्म, हिरवं हिरवं थोडी थोडी छटणी आणली त्याची. मोराच्या झाडाचं सिस्टीम असतंय, त्याची छटणी करीत नाही तर त्याची छटणी आहेत ना करत्यात, पण कशी जी ही आहे ना काय म्हणतात त्याचं आहे ना तांबडी जी तांबडं जे देठ असतो ना तो देठ काढायचा नसतो, फक्त हिरवं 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 जे आहे ना ते हिरवं हिरवं छटायचं असतं त्याचं. फुटलेली जी पालवी असते ना त्याची हिरवी हिरवी, आणि ती त्याची छटणी करायची असते भावा बहिणी. मग ती छटली मी कवळं कवळं त्याचं.
एवढ्या झंपराला बसवते हुक्क्या. नवीन केलेल्या कट्ट्या बसली या इथं. पाणी मारलं इरबड, पण आता काय पाणी नाही मारलं, ते सुकतं ना घडी घडीला, त्याच्यामुळं पाणी मारावं लागतं त्याला. झाला का चहा? अपूर्वाला लावलाय चहा करायला. आज जरा अंगच दुखत होतं बघा आबाळाने. झालं भाऊ बहिणींना, दाजीला फोन करते जरा तुमच्या. दाजी काय आज आहे ना, काल त्या मार्केटला सुट्टी असल्यामुळं आज लय काम असतं यावं तिथं. दाजीला जेवण सुद्धा करायला टाइम नाही, काय सांगायचं आहे ते बरं. झालं बघा, बसावली हुक. शिवला झिंपर अर्जंट द्यायचंय ना आता, घडीभराने येईल ही गिराईक न्यायला, त्याच्यामुळं. चला भाऊ बहिणींनो, चहा पिते आता. त्या झाडाची काय अजूनपर्यंत छटणी नाही केलेली बरं का भावा बहिणींनो. ती जी दारातली आहेत ना आपली मोराच्या पाकाची झाडं, त्याची काय अजूनपर्यंत छटणी नाही केली. फक्त ही छाटलंय बघा मी, जरा असं छलत छलत छाटलंय या झाडाला. तर चला, तुम्ही कशी करता छाटणी सांगा नक्की तुमच्या पूनम ताईला. बसली आता हो का इथं मस्त पैकी.
बाय बाय करते आता सगळ्यांना. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चहाची वाट बघते, पोरीला लावलाय चहा करायला, चहा नाही झाला अजून. हा अपूर्वा लावलाय चहा करायला. आज आबाळाने जरा थोडस हीच जे आहे ना, आबाळाने आज जरा अंगच अशी कणकणी आल्यावानी झाली होती, डोकं बी दुखत होतं. चला बाय बाय.